नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे झणझणीत चिकन सुका. तर तुम्ही याला चिकन सुका पण बोलू शकता किंवा मसालेदार चिकन पण बोलू शकता, पण थोड्याशा नवीन पद्धतीने बनवत आहे मी. तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्याला स्वच्छ धुतलेलं आहे 3-4 पाण्याने. आणि त्यात गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये मी 2 कांदे कापून घेतलेत. कापलेला कांदा याच्यात टाकून घेतला आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. या कांद्याला मिक्स करून या तेलामध्ये छान परतून भाजून घ्यायचं आहे. आता चिकन थोड्याशा वेगळ्या पद्धतीने होणार आहे, म्हणजे वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे, तर नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. आता इथे मी ना हे चिकन याच्यात टाकून घेणार आहे. आता चिकन टाकल्यानंतर याला मिक्स करायचं आहे आणि या तेलामध्ये आणि कांद्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात पहिले हळद, मीठ काहीच टाकायचं नाही आहे, असंच या कांदा आणि तेलामध्ये याला परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनटं मंद आचेवर याला शिजू द्यायचं आहे. असंच याच्यात पाणी वगैरे आत्ताच काही टाकायचं नाही. बघू शकता थोडंसं याला परतून झाल्यावर याचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं याला असंच शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण याचा मसाला करून घेऊया. आता मसाला पण जास्त काही घ्यायचा नाही, फक्त इथं मी 2 चमच धने घेतलेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी अद्रक घेतली कापून, लसूण थोडा जास्त घेतला तरी चालतं कारण छान चव लागते याला. आता हे एवढा मसाला ना मी थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरून घेणार आहे. बघू शकता घेतलेला आहे मिक्सरला फिरून. तर जास्त मसाले पण वापरायची गरज नाही याच्यामध्ये, तरीसुद्धा खूप छान चविष्ट चिकन बनणार आहे, झणझणीत मसालेदार चिकन सुक्कं बनणार आहे. तर इथे काय करायचं आहे, आता झाकून ठेवल्यानंतर 5 ते 6 मिनटानंतर झाकण काढून बघितलं आहे, चिकन इथं शिजलेलं आहे. आता यालाच अंगचं पाणी सुटलं आहे, आपण काय याच्यात पाणी वगैरे काहीच टाकलं नव्हतं, पण याला अंगचंच पाणी सुटलं आहे. आता इथे टाकून घ्यायचे आपले घरचे बेसिक मसाले. तर इथे मी अर्धा चमच हळद टाकली, अर्धा चमच गरम मसाला, 1 चमच कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चम्मचहून थोडं जास्त मिक्स मसाला. आता इथे मी वाटून घेतलेला मसाला पण टाकून घेतला आहे. बघू शकता मी कुठलाच मसाला तेलामध्ये फ्राय नाही केला आहे, असंच वरतूनच टाकून घेतला आहे. तर खूप सोप्या पद्धतीने बनणार आहे हे चिकन झणझणीत चिकन सुक्का. तर नक्कीच ट्राय करून बघा अशा प्रकारे, खूप छान होतं.
तर आता हे सर्व मसाले टाकून ह्याला मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जर एकदम सुक्कं पाहिजे ना, एकदम सुक्कं, तर तुम्ही याच्यात पाणी नका टाकू, असंच वाफेवर अजून 5 ते 6 मिनटं शिजू द्या. मग बघू शकता खूप छान भाजी होईल. आणि जर तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यात तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकू शकता. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे, कारण आधी आपण मीठ टाकलं नव्हतं, तर आता मीठ टाकायचं आहे आणि मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे चिकन बनवायची आणि चिकनची भाजी पण खूप छान होते. तर इथे मी पाणी टाकून घेत आहे, अर्धा ग्लास पाणी टाकले मी आणि आता त्याला मिक्स करायचं आहे आणि परत याला झाकण ठेवून 6 ते 7 मिनटं छान मंद आचेवर शिजू द्यायचे. आता या चिकनला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत कशाही सोबत खाऊ शकता. आता इथे मी झाकण ठेवले आणि 5 ते 6 मिनटं मी झाकण काढले. बघू शकता किती छान चिकनचा रस्सा दिसत आहे आणि वासही तेवढा सुटला आहे, याचा सुगंधही तेवढा सुटला आहे, पूर्ण घरभर पसरला आहे. बघताच खाऊशी वाटणारी भाजी आहे ही. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. कुठलाच जास्त मसाला नाही, आपले घरचे बेसिक मसाले, याच्यामध्येच खूप छान भाजी होते. याचा रस्सा बघू शकता किती छान झालेला आहे. आता याच्यात टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर, वरतून टाकायची कोथिंबीर. आता मी इथे भात आणि ज्वारीची भाकर घेतली आहे का, थोडा कांदा, थोडंसं लिंबू घेतले आणि याच्यामध्ये मी आता हे चिकन घेत आहे. तर माझी ही चिकनची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.